शेतकरी मित्रांनो नमस्कार. मान्सून आला, अंदमानमध्ये धडक, या तारखेपर्यंत व्यापणार संपूर्ण महाराष्ट्र. हवामान विभागाने व तसेच पंजाबराव डख साहेब यांनी दिली माहिती. हवामान विभागाने ठरविलेला अंदाज खरा ठरला आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला आहे. रविवारी एकवीस एकोणीस मेला मान्सूनचे मान्सूनने निकोबार बेटावर धडक दिली आहे. मान्सूनने बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, निकोबार द्वीपसमूह आणि दक्षिण अंदमानाच्या समुद्राचा काही भाग व्यापला आहे. सध्या मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्याचे हवामान विभागाच्या विभागातील तज्ज्ञांचे म्हणणे आहे. रविवारी मान्सून अंदमानात धडकला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकतीस मेला मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तर सहा ते दहा जून दरम्यान मान्सूनचे महाराष्ट्रात आगमन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. यंदा ला निनाचा प्रभाव आहे, त्यामुळे देशभरात मान्सूनचे प्रमाण चांगले असणार आहे. यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. यंदा सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. एकतीस मे पर्यंत मान्सून केरळात दाखल होईल, तर पंधरा जूनच्या आसपास विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे दणदणीत आगमन होणार आहे. शेतकरी मित्र हो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.